बाळांनो, तुमचे लहान लहान मुलं नसले अंडे खात तर कसे करून घालायचे मी ते दाखवते तुम्हाला. ते तवा तापू घातलाय. अंडे फोडून घ्यायचे, मिरची टाक, थोडंसं मीठ टाक, आता कोथिंबीर टाक थोडी, आता हलवून घे. बटर टाकून घेते तळून. आता बटर पगाळले, चपाती टाकून घेते. आता अंडे टाक. बघा कशी झाली चपाती आणि अंड्याची पोळी काढून घेते. आता क कांदा ठेवून घेते त्याच्यावर. आता कांदा ठेवून घेतला, आता टमाटर ठेवून घेऊ. आता ककडी ठेवते, सोडीते जरशी. आता सगळं टाकून घेतलं, आता रोल बनवून घेऊ. हो, असेच अंड्याचे रोल करून घाला तुमच्या लेकरायला. खातेच का नाही मला कमेंटमध्ये सांगा.
मैद्यापेक्षा नाही का चपातीचा अंडा रोल कधी पण चांगला लागतो आणि लहान मुलांना नाही का लवकर नाही पचला जातो, कारण मैद्याचं पीठ थोडं नाही का पचायला जड जातं. त्याच्यामुळे एकदा चपातीचं करून बघा आणि कमेंटमध्ये कळवा कसं होतंय.